कोल्हापूरच्या बाबतीत I T industry म्हणलं की मला एक मोठी खंत मनामध्ये लागते की एवढे कोल्हापूरमध्ये मोठे बलाढ्य उद्योगपती, बलाढ्य राजकारणी असूनसुद्धा कोल्हापूरमध्ये एक I T सेक्टरमध्ये असणारी मोठी इंडस्ट्री आत्तापर्यंत उभी राहू शकली नाही. मग त्याच्यामध्ये राजकीय इच्छाशक्ती कमी पडली असेल किंवा त्याच्यामध्ये राजकारणातून होणाऱ्या एकमेकाशी विरोध त्याच्यासाठी कारणीभूत ठरू शकतो. पण मला वाटतं I T industry कोल्हापूरमध्ये सेटअप न झाल्यामुळं आपल्या कोल्हापूरचा ब्रेन ड्रेन एकाप्रमाणे होत आहे. म्हणजे आपलं असणारं टॅलेंट आपल्याला पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, हैदराबादमध्ये, बेंगलोरमध्ये जात आहे. आपण फक्त गप्पा कधी कधी करतो की I T sector आलं पाहिजे, पण माझं जवळपास आठ ते दहा वर्षाचा I T सेक्टरमधला अनुभव आहे. मी स्वतः त्या सेक्टरमध्ये काम केलं आहे. त्यासाठी लागणारे इन्फ्रास्ट्रक्चर, मग त्यासाठी लागणारी पूर्ण असणारे अनुदान, त्यासाठी लागणारे असणारं कंपन्यांचं कोलॅबरेशन कोल्हापूरमध्ये असणं आणि त्यासाठी सपोर्टिंग इन्फ्रास्ट्रक्चर या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. फक्त I T sector इथं आणणं हे म्हणणं सोपं आणि त्यासाठी लागणारं पूर्ण सराउंडिंग इन्फ्रास्ट्रक्चर होलिस्टिकली विचार करून करणं ही एक वेगळी गोष्ट राहील. पण मला वाटतं जर कोल्हापूरमध्ये I T sector जर आत्ता आलं नाही तर आपल्यातले तरुण तरुणी जे कम्प्युटर सायन्समध्ये काम करतायत किंवा ज्यांचे ग्रॅज्युएशन आहे त्यांना आपलं आई वडील घरदार सोडून दुसरीकडे जॉबकडे जावं लागतं. आणि जर युवकच आपल्या कोल्हापूरमध्ये राहिले नाहीत आणि त्या पद्धतीनं आपण इथं त्याच्यामध्ये उपाययोजना करून आपण I T hub इथं आणलं नाही तर मला वाटतं कोल्हापूर हे थोडे दिवसात एक रिटायरमेंट असणाऱ्या लोकांची सिटी म्हणून फक्त राहील. कारण इथं युवा वर्ग इथं राहणार नाही, तो ब्रेन ड्रेन होऊन बाहेरच्या जिल्ह्यामध्ये निघून जाईल. आणि मला वाटतं माझ्या माध्यमातून मी I T सेक्टरमध्ये लागणाऱ्या कंपन्या, त्यासाठी लागणारं सपोर्टिंग इन्फ्रास्ट्रक्चर मी नक्कीच आपल्या कोल्हापूरवासीसाठी आणेन आणि कोल्हापूरमधले असणारे entrepreneurs, I T engineers, I T sector related असणारे सगळे रिसर्च इंडस्ट्रीज मी कोल्हापुरातच जतन करेन आणि एक कोल्हापूरला नवी दिशा देऊन त्याचा विकासाचा मार्ग युवकांच्या माध्यमातून निर्माण करेन.